नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, असं म्हणतात की माणसाच्या जन्माच्या वेळेसच नियतीने त्याचा मृत्यू कधी होणार हे लिहून ठेवलेले असते. जन्म आणि मृत्यूच्या या फेऱ्यातून कोणीही सुटलेले नाही. जो जन्माला आला तो एक दिवस अंताला जाणार हे अंतिम सत्य आहे. म्हणूनच जन्म आणि मृत्यू यांच्या दरम्यान जे आहे त्यालाच आयुष्य असे म्हणतात. एखाद्या व्यक्तीला त्याचा मृत्यू समीप आला आहे याची चाहूल लागते. काही गोष्टी अशा घडतात ज्या त्या व्यक्तीला त्याच्या मृत्यू समीप आल्याची जाणीव करून देतात. कोणत्या आहेत त्या गोष्टी, नियती कसे देते मृत्यू समीप आल्याचे संकेत, तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, मृत्यूपूर्वी त्या व्यक्तीला रहस्यमय दरवाजे दिसू लागतात. काहींना ज्वाला दिसतात, काहींना प्रकाश दिसतो. जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजावे की त्याचा मृत्यू जवळ आला आहे. मित्रो, मृत्यूपूर्वी माणसाच्या हातावरील रेषा खूप अस्पष्ट होतात. काही लोकांच्या हातावरच्या रेषा दिसणे देखील बंद होते. मित्रो, ज्या व्यक्तीच्या मृत्यूला एक तासाचा अवधी शिल्लक असतो त्या व्यक्तीला यमराजाचे दूत दिसू लागतात. त्याचवेळी त्याला असे वाटते की काही नकारात्मक शक्ती त्याच्या अवतीभोवती आहे. मित्रो, मृत्यूच्या काही दिवस आधी माणसाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत मिळतात. ही चिन्हे त्याच्या पूर्वजाकडून येतात. म्हणजे जो माणूस मरणार आहे तो त्याच्या पूर्वजांना स्वप्नात पाहतो. म्हणजे स्वप्नात पूर्वजांना रडताना किंवा दुःखी झालेले दिसले तर समजावे की ती व्यक्ती जास्त काळ जगणार नाही. मित्रो, एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची वेळ जवळ आली तर त्याचे मन अचानक अस्वस्थ होते. त्याचवेळी त्याला अचानक त्याने केलेल्या वाईट कृत्यांची आठवण होऊ लागते. इच्छा असूनही तो वाईट आठवणी थांबू शकत नाही. त्याचवेळी त्याला त्याच्या चांगल्या कर्माची आठवण होऊ लागते, पण त्याला काहीच समजत नाही. हा संकेत काही काळासाठीच असतो. तर मित्र, ही होती माणसाला मृत्यूपूर्वी कोणते संकेत प्राप्त होतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.